नमस्कार मैत्रिणींनो, तर रोज वापरात येणाऱ्या महत्त्वाच्या टिप्स. नंबर एक, झेंडूचे फुले बारीक करून त्याचा रस काढा आणि हा रस नारळाच्या तेलात टाकून उकळून घ्या. हे तेल थंड झाल्यावर बाटलीमध्ये स्टोअर करा आणि केसांना लावा. याने केस गळणार नाहीत आणि केसांची चांगली वाढ होते. नंबर दोन, जटामासी खोबरेल तेल किंवा तिळाच्या तेलामध्ये उकळून ते तेल बॉटलमध्ये भरावे आणि रोज रात्री केसांना लावा. याने केस गळणार नाहीत आणि रेशमी चमकदार केस आणि केस काळेभोर होतात. नंबर तीन, आहारात जास्त मिठाचा वापर केला तर टक्कल पडते. नंबर चार, फ्लेक्ससीड्स पाण्यात उकळून ते जेलप्रमाणे झाल्यावर ते गाळून व्हिटॅमिन ई कॅप्सूल आणि खोबरेल तेल एक चमचा टाकून मिक्स करा आणि हे केसांना लावा. याने केस गळती थांबते. नंबर पाच, मसुराच्या डाळीची पावडर करून त्यात बेसन, हळद, दही टाकून फेस पॅक बनवा आणि चेहऱ्याला लावा. पाच ते दहा मिनिटांनंतर चेहरा धुवा. याने तुमचा चेहरा फ्रेश आणि उजळ, ऑइल फ्री होईल. नंबर सहा, केसांना डाय करणे, कलर करणे किंवा स्ट्रेटनिंग करणे अशा कोणत्याही प्रकारे केसांना नुकसान पोहोचेल अशा गोष्टी करणे टाळा. नंबर सात, केस निस्तेज झाले असतील तर कडुलिंबाची पाने आणि जास्वंदाचे पाने घालून खोबरेल तेल उकळून घ्या आणि ती हिरवे झाली की गाळून आठवड्यातून दोन वेळा हे तेल केसांना लावा. याने केस काळेभोर आणि केस लांब सडक होतात. नंबर आठ, केस गळणे थांबवण्यासाठी किंवा केस गळून झाडूसारखे झाले असतील तर केसांना कांद्याचा रस लावा. याने केस गळती थांबेल. नंबर नऊ, जर तुमचे वजन वाढले असेल तर ब्रेकफास्टमध्ये बेसनाचा चिला, मोड आलेले कडधान्य किंवा ओट्स खावे. याने वजन लवकर कमी होते. नंबर दहा, महिलांना मासिक पाळीत अनियमितता असल्यास पुदिन्याच्या पानांपासून बनवलेला चहा पिणे फायदेशीर ठरते. नंबर अकरा, एका श्वासात कधीही पाणी पिऊ नये, कारण त्यामुळे छातीत दुखू शकते. नंबर बारा, तुळशीच्या बिया किंवा सब्जा पाण्यात भिजवून खाल्ल्याने मानसिक ताण कमी होतो आणि शरीरातील उष्णता आणि लघवीची जळजळ देखील कमी होते. नंबर तेरा, स्वतःला थोडे सामाजिक बनवा. लोकांना भेटा, बोला. यामुळे तुमच्या नात्यात आपुलकी आणि प्रेम निर्माण होईल आणि मनमोकळे राहील. तुम्ही लोकांपासून अलिप्त राहिल्यास त्याचा तुमच्या मानसिक आरोग्यावर तसेच आरोग्यावर वाईट परिणाम होतो. नंबर चौदा, केसांना तेलाने मालिश केल्यानंतर लगेच केस विंचरू नका, त्यामुळे केस तुटतात. नंबर पंधरा, केस काळे घनदाट करण्यासाठी सीताफळाची पाने, पेरूची पाने आणि कोरफड मिक्सरमध्ये बारीक करून केसांना लावा. एक तासाने केस धुवा. याने केस दाट आणि मजबूत होतात. नंबर सोळा, केसांना कंगवा करण्यासाठी मोठ्या दातांचा कंगवा वापरा. नंबर सतरा, ज्या महिला कमरबंद घालतात त्यांना कधीही कंबरदुखीचा त्रास होत नाही आणि हाडांचा त्रास देखील होत नाही.
नंबर अठरा, जर तुमच्या शरीरात लोहाची कमतरता असेल तर तुम्ही रोज पोहे खावे, याने तुम्हाला आराम मिळेल. नंबर एकोणीस, दुधामध्ये ऑलिव्ह ऑइल मिसळून चेहऱ्याला, हातांना आणि पायांना लावल्याने चेहरा कोरडा पडत नाही, तसेच हातपाय मुलायम राहतात. नंबर वीस, लसणाच्या पाकळ्या तिळाच्या तेलात बारीक करून लहान मुलांच्या व मोठ्यांच्या शरीरावर मसाज केल्यास सर्दी, खोकला, कफ आणि हाडे दुखणे यांसारख्या समस्यापासून आराम मिळतो. नंबर एकवीस, मुलांना रिकाम्या पोटी दही खायला दिल्याने मेंदू तीक्ष्ण होतो आणि रक्ताची कमतरता होत नाही. नंबर बावीस, लहान मुलांच्या पोटात जंत झाल्यास त्यांना कांद्याचा रस दिल्याने पोटातील जंत दूर होतात. नंबर तेवीस, पालकामध्ये लिंबू टाकून खाल्ल्याने बद्धकोष्ठता दूर होते. नंबर चोवीस, वजन वाढवण्यासाठी दररोज दोन ते तीन केळी दुधासोबत खाल्ल्याने वजन फास्ट वाढते. नंबर पंचवीस, बटाटे उकडून थंड करून जिथे मुरूम आहे त्या भागावर लावल्याने मुरूम बरे होतात. नंबर सव्वीस, तुम्हाला जर मानसिक श्रम जास्त असेल तर दुपारी अर्धा तास झोपल्याने फ्रेश वाटते आणि थकवा कमी होतो आणि पुन्हा काम करण्याची ऊर्जा मिळते. नंबर सत्तावीस, खोकला जास्त येत असेल तर आंबट, गोड आणि तेलकट पदार्थ खाऊ नये, नाहीतर घसा खराब होऊन बोलणे कठीण होईल आणि सोबतच कोमट पाणी प्यावे. नंबर अठ्ठावीस, जर तुम्हाला झोपेचा त्रास होत असेल तर कोमट दूध डोळ्यांना चोळावे, यामुळे तुम्हाला लवकर झोप येण्यास मदत होईल. नंबर एकोणतीस, गुडघेदुखी होत असेल तर कोमट तेलात हळद, मीठ टाकून गुडघ्यांना लावा, याने आराम मिळेल. नंबर तीस, निरोगी राहण्यासाठी आहारातून साखर काढून टाका आणि मिठाचे सेवन कमी करा. तसेच मोड आलेले कडधान्य यांचा आहारात समावेश करा आणि सैंधव मिठाचा वापर करा. तर मैत्रिणींनो, या रोज वापरात येणाऱ्या महत्त्वाच्या टिप्स तुम्हाला आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवीन टिप्स बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार. धन्यवाद.